हाय, केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये आर्थिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीसचा अर्थसंकल्प सादर केलेला आहे. चला तर आपण फटाफट बघूया की या अर्थसंकल्पातल्या महत्त्वपूर्ण बाबी कोणत्या. सर्वप्रथम या ठिकाणी बघूया की नवी कर रचना कशी असणार आहे. ही नवी कर रचना अशा स्वरूपात असेल, ज्यांचे वार्षिक उत्पन्न बारा लाख रुपये आहे अशांना टॅक्स भरावा लागणार नाही, म्हणजेच त्यांना करमुक्त ठेवण्यात आलेले आहे. आणि त्यासाठी काही नवीन टॅक्स स्लॅब्सही या ठिकाणी देण्यात आलेले आहे. ते टॅक्स स्लॅब्स असे असतील. आता हा नवीन टॅक्स स्लॅब्स काही प्रमाणात गोंधळ निर्माण करणारा असू शकतो, परंतु हे जे नवीन टॅक्स स्लॅब्स देण्यात आलेले आहे हा टॅक्स स्लॅब्स फक्त बारा लाखापेक्षा जास्त उत्पन्न असणाऱ्या लोकांसाठी असेल आणि त्यांना यानुसार टॅक्स भरावा लागणार आहे. या नवीन अर्थसंकल्पातली दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे या ठिकाणी ज्येष्ठ नागरिकांना दिलासा देण्यात आलेला आहे. ज्येष्ठ नागरिकांना टी डी एस मर्यादा ही दुप्पट करून ती एक लाख करण्यात आलेली आहे. तर घर भाड्यापासून मिळणाऱ्या उत्पन्नाची ही टी डी एस मर्यादा वाढवण्यात आलेली आहे. आधी दोन पॉईंट चाळीस लाख होती, ती आता सहा लाखापर्यंत वाढवण्यात आलेली आहे. तर हा जो अर्थसंकल्प आहे तो शेतकऱ्यांसाठीही दिलासादायक असणार आहे. शेतकऱ्यांसाठी एक पंतप्रधान कृषी धनधान्य योजनेची घोषणा या ठिकाणी करण्यात आलेली आहे. शंभर जिल्हे निवडून त्या ठिकाणी काम करता येईल. तूर, मूग आणि मसूर या डाळींच्या उत्पादनावर मोठ्या प्रमाणावर भर दिला जाईल. यामध्ये मखाना बोर्डची स्थापना करण्यात येईल. तर कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी ही महत्त्वपूर्ण योजना या ठिकाणी लागू करण्यात येणार आहे. किसान क्रेडिट कार्ड अंतर्गत दिल्या जाणाऱ्या कर्जाचीही मर्यादा वाढवण्यात आलेली आहे. पूर्वी हेच कर्ज तीन लाखापर्यंत मिळायचे, आता ते पाच लाखांपर्यंत वाढवण्यात आलेले आहे. तसंच सात पॉईंट सात कोटी शेतकऱ्यांना या योजनेचा फायदा होईल, तसाच मच्छीमारांना देखील होईल. वैद्यकीय शिक्षणासाठी सुद्धा एक महत्त्वपूर्ण घोषणा या अर्थसंकल्प म्हणजे दहा हजार मेडिकल सीट्स वाढवणार आहेत आणि त्याशिवाय पुढील पाच वर्षात हीच संख्या पंच्याहत्तर हजारांपर्यंत पोहोचणार. शिक्षण क्षेत्रातील आणखी एक महत्त्वपूर्ण घोषणा म्हणजे P M research fellowship scheme. या फेलोशिप स्कीमद्वारे पाच वर्षात दहा हजार फेलोशिप्स देण्यात येणार आहे. सरकारकडून ज्ञान भारतम मिशन जाहीर करण्यात आलेले आहे. तर काय उद्देश आहे या मिशनचा, चला बघूया आपण. या मिशनद्वारे जे जुने सरकारी दस्तऐवज असतील किंवा ऐतिहासिक हस्तलिखिते असतील यांचा शोध घेऊन त्यांचे डॉक्युमेंटेशन करता येईल, त्यांचे जतन करता येईल. पहिल्यांदाच व्यवसाय सुरू करू इच्छिणाऱ्या एस सी आणि एस टी वर्गातील पाच लाख महिलांना दोन कोटींपर्यंतचं टर्म लोन देण्यात येईल. लघु आणि मध्यम उद्योगांना दहा कोटीपर्यंतचं कर्ज देण्यात येईल. स्टार्टअपचं क्रेडिट लिमिट हे वीस कोटी करण्यात आलेलं आहे. हील इन इंडिया या योजनेद्वारे भारतातील मेडिकल टुरिझमला प्रोत्साहन देण्यात येणार आहे.
या योजनेद्वारे पन्नास पर्यटन स्थळं उभारण्याचा सरकारचा मानस असून राज्य सरकारच्या सहकार्याने मेडिकल टुरिझमला चालना दिली जाणार आहे. लिथियम आयन बॅटरी, त्यानंतर सेमी कंडक्टर आणि अक्षय ऊर्जा निर्मितीसाठी जे आवश्यक मशिनरी असते त्या मशिनरीच्या उत्पादनासाठी आवश्यक असणारे कोबाल्ट, झिंक, लेड आणि लिथियम आयन बॅटरी स्क्रॅप तसेच इतर बारा खनिजांवरील जी कस्टम ड्युटी असते ती या ठिकाणी रोगावरील औषधे देखील स्वस्त होणार आहेत. उपचारासाठी भारत येणाऱ्यांसाठी व्हिसा प्रक्रिया ही अत्यंत सोपी करण्यात येणार आहे. मोदी सरकार काळातील हा तिसरा अर्थसंकल्प असून अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी आठव्यांदा हे बजेट सादर केलेले आहे. चला तर या बजेटबद्दल आपल्याला काय वाटतं नक्कीच सांगा. नक्कीच या बजेटचा चांगला सखोल अभ्यास करा आणि अभ्यास करत राहा, हसत राहा. बाय.